तुमचा मोबाईल रोज हळूहळू स्लो होत चाललाय का? ॲप्स उघडायला वेळ लागतो, गेम खेळायला लॅग येतो. मग या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मी सांगतो या व्हिडिओमध्ये पाच महत्त्वाची कारणं आणि त्यावरील सोपे उपाय. पहिलं कारण, मोबाईलचा स्टोरेज फुल झालेला असतो. जेव्हा मोबाईलमध्ये नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त स्टोरेज भरते तेव्हा मोबाईल आपोआप हळू व्हायला लागतो आणि स्लो चालतो. दुसरं कारण, RAM वापर जास्त होतो. बॅकग्राऊंडमध्ये जेव्हा ॲप्स RAM खायला लागतात तेव्हा ॲप्स हळूहळू ओपन होतात. तिसरं कारण, कॅश फाईल जमा होतात. प्रत्येक ॲप्स वापरताना छोटे छोटे फाईल्स तयार होतात, त्यावेळी साफ न केल्यास परफॉर्मन्स कमी होतो. चौथं कारण, सॉफ्टवेअर अपडेट न करणे. जुना सॉफ्टवेअर बग्सने भरलेला असतो, तो लगेच अपडेट नाही केला तर फोन स्लो चालायला लागतो. पाचवं कारण, बॅटरी वीक झालेली असते. बॅटरीची हेल्थ खराब झाल्यास प्रोसेसरचा स्पीड कमी व्हायला लागतो. तर आता या कारणावरील उपाय तुम्हाला सांगतो. सर्वात अगोदर तुम्हाला अनयुज्ड ॲप्स अनइन्स्टॉल करायचे आहेत. म्हणजे जे ॲप्स तुम्ही रोजच्या रोज वापरत नाहीत, जे ॲप्स असेच पडून राहतात तुमच्या मोबाईलमध्ये, ते तुम्हाला अनइन्स्टॉल करून टाकायचे आहे लगेच. त्यानंतर तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे, स्टोरेजमध्ये जायचं आहे, ॲप्समध्ये जाऊन तुम्हाला मॅनेज ॲप्समध्ये जाऊन या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन एक एक सिलेक्ट करायचं आहे, कॅश डाटा क्लीन करून टाकायचा आहे. अशा संपूर्ण ॲप्लिकेशन्सला करायचं आहे. ऑटोस्टार्ट ॲप्स डिसेबल करा. सिस्टम आणि ॲप्स वेळेवर अपडेट ठेवत बॅटरीची हेल्थ चेक करत जा. या पाच टिप्स जर वापरल्या तर तुमचा मोबाईल नक्कीच फास्ट व्हायला मदत होईल. आणि मित्रांनो, कमेंट करा तुमचा मोबाईल कोणता आहे तो आणि तो सध्या किती स्लो वाटतोय. लाईक करा, शेअर करा आणि अशाच टेक माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.